ह्या मुख्यमंत्र्यांना शपथ देतील.
मी लावण्या विलास आहिरे विद्यालयाची मुख्यमंत्री म्हणून शपथ घेते की मी आपल्या विद्यालयाच्या सर्वांगीण विकास व प्रगती यासाठी कार्य करेल. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात प्रगती होऊन विद्यालयाचे नाव लौकिक वाढेल यासाठी कार्य करेल व ते करताना कोणताही भेदभाव न करता समानता या मूल्याचा विचार करेल. मी माझ्या कार्यातून शालेय प्रगती, गुरुजन व वडीलधाऱ्यांचा आदर आणि भावी सुजाण नागरिक घडावे असेच काम माझ्याकडून घडेल याची ग्वाही देते.
मी ओंकार देसाई, विद्यालयाचा उपमुख्यमंत्री म्हणून मी शपथ घेतो की मी आपल्या विद्यालयाच्या सर्वांगीण विकास व प्रगती यासाठी कार्य करेल. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, संस्कृती व क्रीडा क्षेत्रात प्रगती होऊन विद्यालयाचं नाव लौकिक वाढेल यासाठी मी कार्य करेल व ते करताना कोणतेही भेदभाव न करता समानता या मूल्याचा विचार करेल. मी आपल्या कार्यातून शालेय प्रगती, गुरुजन व वडीलधाऱ्यांचा आदर व भावी सुजन नागरिक घडवेल. तसेच काम माझ्याकडून घडेल याची मी गवाही देतो. लोक
सिद्धी मंगेश देसाई, विद्यालयाची क्रीडा मंत्री म्हणून शपथ घेते की मी विद्यालयाच्या प्रगतीसाठी कार्य करेन. विद्यालयातील क्रीडा क्षेत्रात जास्तीत जास्त विद्यार्थी सहभाग घेतील व यश संपादन करतील यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
मी रुपाली दत्तात्रय देवरे, स्वच्छता मंत्री म्हणून शपथ घेते. विद्यालयाचा परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा प्रयत्न तुमच्या सहकार्याने करेल अशी शपथ घेते. जय हिंद.
मी कोमल आनंद देशमुख, सांस्कृतिक मंत्री म्हणून शपथ घेते की मी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करून विविध कार्यक्रमांचे आयोजन करेल.
मी
मंत्री म्हणून शपथ घेते की विद्यालयाच्या विविध सहलींचे व स्काउट गाईड कॅम्पाचे आयोजन करण्यासाठी प्रयत्न करेन.
मी अनिल लक्ष्मण पालवे, आरोग्यमंत्री म्हणून शपथ घेतो की विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहील यासाठी प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.